अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर भक्तजन हो, आपल्या जीवनातील संकटे स्वामींना सांगून त्यावर महाराजांबरोबर प्रश्नोत्तरे कशी करावीत म्हणजे आपल्याला त्यामधून स्वामी योग्य मार्ग दाखवतील. चला तर आपण जाणून घेऊया. तर भक्तजन हो, भगवान श्री दत्तात्रेयांचे तिसरे पूर्णावतार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी महाराजांची सेवा अनेक संकटातून मुक्तता मिळवून देणारी असते आणि याचा अनुभव अनेक लोकांना देखील आला आहे. स्वामी महाराजांवर कोट्यावधी लोकांची श्रद्धा आहे. दररोज नित्यनेमाने स्वामींचे स्मरण, पूजन, मंत्राचा जप न चुकता लोक करतात. आजही स्वामी आपल्यासोबतच आहेत असा अनुभव अनेक लोकांना आला आहे. काही लोकांच्या मुखी सदैव स्वामींचेच नाव असते. स्वामी महाराज यांच्या कृतीतून, उक्तीतून आपल्याला काही ना काही उपदेश मिळतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी असा अनेकांचा अनुभव आहे. स्वामी महाराज आपल्या भक्तांना त्यांच्या प्रत्येक संकटातून मार्ग दाखवतात, संकटमुक्त करतात, भक्तांचे गाऱ्हाणे ऐकतात. भक्तजन हो, संकटातून मार्ग मिळण्यासाठी आपण स्वामींची खूप सेवा करतो. मग ती सेवा श्री गुरुचरित्र असो, स्वामीचरित्र सारामृत असो, स्वामींचे जप असो, तारक मंत्र असो, अशी वेगवेगळ्या पद्धतीची सेवा करून आपण प्रत्येक संकटातून, अडचणीतून मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो. पण भक्तजन हो, आणखी असाच एक रामबाण उपाय आहे ज्यातून स्वामी महाराज आपल्याला पटकन मार्ग दाखवतात. तो मार्ग म्हणजे प्रश्नोत्तर. स्वामी महाराजांसोबत करावयाचे प्रश्नोत्तर. तर हे कसे करावे? तर आपल्या जीवनामध्ये एक खूप मोठा निर्णय आहे जो आपल्याला घेता येत नाही. आपल्याला सतत वाटते मार्ग चुकायला नको, निर्णय चुकायला नको, किंवा आणखी अशी काही संकटे, अडचणी, अडथळे असतील ज्यातून मार्गच मिळत नाही, आपल्याला निर्णय घेणं अशक्य होतं. अशा वेळेस एक कागद घ्यावा, त्याचे दोन भाग करावे, म्हणजेच दोन चिठ्ठ्या कराव्या. आता आपल्याला जो प्रश्न पडला आहे तो प्रश्न स्वामींना सांगावा व दोन चिठ्ठ्या करून त्यामध्ये एका चिठ्ठीवर हो आणि दुसऱ्या चिठ्ठीवर नाही असे लिहावे, किंवा जसा तुमचा प्रश्न असेल तसं त्या चिठ्ठीमध्ये लिहावे व स्वामींसमोर या चिठ्ठ्या ठेवाव्या. स्वामींना प्रार्थना करा. जो काही तुम्हाला प्रश्न पडला असेल तो स्वामींना सांगा. आपली जी काही अडचण असेल, अडथळे असतील, मार्ग मिळत नाही, अशा सगळ्या गोष्टी स्वामींना सांगा आणि स्वामींना योग्य मार्ग दाखवा अशी प्रार्थना करा, विनंती करा.
त्यानंतर चिठ्ठी स्वामींच्या फोटोला किंवा तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल तर मूर्तीच्या चरणाला लावावी व स्वामींच्या समोर ठेवावी. चिठ्ठी समोर ठेवल्यानंतर एकशे आठ वेळा स्वामी नामाचा जप करावा किंवा अकरा माळी जप करावा व चिठ्ठी उचलायची स्वामींना आज्ञा मागावी व ती चिठ्ठी घरात कोणी लहान मुले असतील त्यांच्याकडून उचलून घ्यावी. आणि जर घरामध्ये कोणी लहान मुले नसतील तर डोळे झाकून स्वामींचे नामस्मरण करत आपण स्वतःच चिठ्ठी उचलावी. मग चिठ्ठीमध्ये जो काही निर्णय येईल तो निर्णय, तो मार्ग योग्य मानावा, कारण तो स्वामींनी दाखवलेला मार्ग असतो. आपल्या मनाविरुद्ध जरी चिठ्ठीमध्ये निर्णय आला तरी स्वामींनी जो काही मार्ग दाखविला आहे तोच मार्ग अवलंबवावा. मनाविरुद्ध निर्णय येतो म्हणजे तुम्ही जे काही करणार आहात ते पुढे जाऊन योग्य राहत नाही. म्हणून चिठ्ठीमध्ये सांगितलेला मार्ग हा स्वीकारून मगच निर्णय घ्यावा, कारण आपले कल्याण कशामध्ये हे फक्त स्वामी महाराजांनाच ठाऊक असते. भक्तजन हो, श्री स्वामी चरित्र सारामृताची पोथी तुम्ही वाचलीच असेल. तर या पोथीमध्ये बाराव्या अध्यायामध्ये या मार्गाचा उल्लेख केला आहे. बाळाप्पा महाराज जेव्हा शंकराचे पूजन करून स्वामी महाराजांकडे येत असत तेव्हा सुंदराबाईंनी महाराजांना बाळाप्पा महाराजांचे पूजन थांबवण्यासाठी सांगितले. मग स्वामींनी तशी बाळाप्पा महाराजांना आज्ञाही केली. पण बाळाप्पा महाराजांना असं वाटलं की सुंदराबाईंच्या सांगण्यावरूनच महाराजांनी आपल्याला आज्ञा दिली आहे. मग बाळाप्पा महाराजांनी दोन चिठ्ठ्या केल्या. एका चिठ्ठीमध्ये पूजन करावे आणि दुसऱ्या चिठ्ठीमध्ये पूजन करू नये असे लिहिले व दोन्हीही चिठ्ठ्या टाकून त्यामधली एक चिठ्ठी बाळाप्पा महाराजांनी उचलली. उचललेल्या चिठ्ठीमध्ये शंकरपूजन करू नये असे लिहिले होते. तेव्हा महाराजांनी सांगितलेली ही आज्ञा सत्य आहे हे मानून बाळाप्पा महाराजांनी स्वामींच्या आज्ञेचे पालन केले. कारण स्वामी महाराज हे ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचे अवतार आहेत. म्हणून बाळाप्पा यांचे पूजन स्वामी महाराजांमध्ये शंकराच्या रूपाने होणारच होते. म्हणून स्वामींवर तुमचा विश्वास पूर्णपणे असेल तर स्वामींना चिठ्ठी टाकून तुम्ही प्रश्नोत्तरे करू शकता.
आपल्या भविष्यासाठी काय योग्य आहे आणि काय नाही हे फक्त स्वामी महाराजच जाणतात. म्हणून तुम्ही हा उपाय स्वामी महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवून करू शकता. तर अशा प्रकारे भक्तजन हो, तुमच्या जीवनातील असे काही संकट असेल किंवा मोठा प्रश्न असेल ज्याच्यातून मार्ग मिळत नाही किंवा निर्णय घेता येत नाही, तर तुम्ही स्वामी महाराजांना अशा चिठ्ठ्या टाकून त्याच्यातून महाराजांचे मार्गदर्शन मिळवू शकता. यातून तुम्हाला नक्कीच मार्ग मिळेल. ज्या भक्तजनांनी हा उपाय करून पाहिलेला आहे त्यांना याचा खूप चांगला अनुभव आलेला आहे, म्हणून तुम्हीही हा उपाय करू शकता. तर भक्तजन हो, स्वामींसोबत प्रश्नोत्तरे कशी करावीत, स्वामींकडून मार्गदर्शन कसे मिळवावे किंवा आपल्या कुठल्याही संकटातून आपल्याला पटकन मार्ग मिळवण्यासाठी, पटकन निर्णय मिळवण्यासाठी स्वामींना प्रश्नोत्तरे कसे करावीत हे या व्हिडिओद्वारे आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुमची रजा घेते. श्री स्वामी समर्थ.